आहे नागपूर शहरातल्या काही बैठकांचं आयोजन सुद्धा करण्यात आलेलं आहे काय सर संघटनेच्या काही गाठी भेटी आहेत आणि केदार कुटुंबातली त्यांची जी मुलगी आहे त्यांचा एक कार्यक्रम आहे आज त्याच्यासाठी मी नागपूरला आलेले मुंबई तो मोर्चा होणार आहे त्याला वाटतो राष्ट्रवादीचा आहे काय आहे हा एक आमच्या सगळ्यांसाठी एक अतिशय महत्वाचा आणि सामाजिक प्रश्न आहे हा काही राजकीय विषयच नाहीये भाषा शिक्षण हे विषय खूप गांभीर्याने घ्यायचे असतात आणि त्यातले जे तज्ज्ञ आहेत त्या तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे लहान मुलांनी अनेक वर्ष ज्या म्हणजे आता तुम्ही कशात शिकला मला माहिती नाही पण मी एस एस सी आहे आणि एसएससी बोर्ड हा एक अत्यंत उत्तम बोर्ड देशातलं म्हणून ओळखलं जातं आणि त्याच्यात एवढे मोठे बदल करून ज्या पद्धतीने लादल्या जातात गोष्टी ज्या दुसऱ्या कुठलंच राज्य करत नाही मग दुसरी राज्य करत नाही मग मा महाराष्ट्र काय एवढ्या आग्राभूची भूमिका घेते हे मला समजत नाही आम्हाला कुठल्याही बदल शिक्षणात बदल होत राहतात ते आपल्याला आप सगळ्यांनाच समजतो पण ते करत असताना तज्ज्ञांचं मार्गदर्शन करून कोणाला तरी खुश करण्यासाठी आपल्या मुलांचं फ्युचर आपण नाही था। हो ना माननीय जयंत पाटील या सगळ्याची माहिती देतील पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीने या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे माणुसकीच्या नात्याने शिक्षण हा आमच्यासाठी अतिशय गंभीर विषय आहे याच्यासाठी स्वतः सहभागी होणार आहे का पवार साहेब स्वतः सहभागी होणार आहे का या मोर्चा आज ते सगळं पाच तारखेला आहे ना आजुद्यामध्ये ठरेलच्या कार्यकर्त्यांची नागपूरच्या कार्यकर्त्यांची भावना आहे की पवार कुटुंब सुद्धा एकत्र दिसलं पाहिजे अनेक युवा कार्यकर्ते सातत्याने बोलून टाकतो हो ठीक आहे हे बघा भावना हे बघा आम्ही लोकप्रतिनिधी आहोत त्याच्यामुळे आमच्या सगळ्याच लोकांच्या भावना त्यांच्या इच्छा या सगळ्या नेहमी ऐकून घ्यायचं हीच तर कुठल्याही लोकप्रतिनिधीची ही ताकद असते त्याच्यामुळे त्या सगळ्या भावना या आम्ही ऐकून घेत जातो प्रश्न असा आहे महाविकास आघाडी सरकार असताना उद्योग या समितीने हा निर्णय दिला त्यामुळे हिंदी भाषा ही घेण्यात आली असं देवेंद्र फडणवीसांचं म्हणणं आहे तुमचं सरकार असताना हा निर्णय झालाय माझा विरोध का करताय समितीने निर्णय घेतलाय आम्ही नाही घेतलेला समिती कोण आहे अनेक सरकार असतात मी विनम्रपणे देवेंद्रजींना सांगू इच्छिते त्यांना माझ्यापेक्षा प्रशासनाच्या सत्तेमध्ये जास्त अनुभव माझ्या वैयक्तिकपेक्षा जरी मी काँग्रेस विचारधारेत असते तरी त्याच्यामुळे त्यांना एवढंच नक्की माहिती की या समित्या कशासाठी असतात त्या निर्णय प्रक्रियेसाठी नसतात त्या रेकमेंडेशन असतात रेकमेंडेशन अँड ऍक्शन मे बहुत बडी अंतर त्यामुळे तज्ज्ञ हे प्रत्येक राज्याला प्रत्येक देशातल्या देखा आता मी स्वतः इन्कम टॅक्सचं बिल करते त्या कमिटीवर मी आहे वन नेशन वन इलेक्शनच्या कमिटीवर आम्ही आम्ही सरकारला रेकमेंडेशन करतो आता त्या बिलाची अंमलबजावणी आम्ही म्हणतोय तसं करायचं नाही करायचं का नाही हा फायनल निर्णय निर्मलाजी करणार ना। आम्ही नाही करणार ना। ना म्हणून ना। त्या मंत्री आहेत आणि आम्ही कमिटी आहोत त्यांचं होऊ दे तरी तेव्हा समितीचा निर्णय हा स्वीकारणं किंवा फेटाळणं तेव्हाच फेटाळलं का नाही मराठीचा मुद्दाचे मुख्यमंत्री हे मराठी वाक्य होते तेव्हाचे मुख्यमंत्री हे मराठीला पहिली भाषेसाठी आग्रही होती तेव्हाच त्या मुख्यमंत्र्यांनी किंवा का फेटाळलं नाही असं मी सांगतो म्हणणार नाही त्यांना म्हणा हे बघा आम्ही लोकशाहीवाले आहोत त्याच्यामुळे एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे आणि नुसतं बोलायचं नाही जो समोरचा आहे त्यांनी ऐकून घ्यायची पण ताकद आहे त्याच्यामुळे माननीय देवेंद्रजींना बोलायचा अधिकार आहे पण फॅक्च्युअल सिच्युएशन अशी आहे की रेकमेंड केलेला आहे रेकमेंडेशन खूप येतात तज्ज्ञ परत रिपोर्ट घेतात आता माझंच तुम्हाला सांगते पुन्हा पुन्हा इन्कम टॅक्सकडे जाते मध्ये इन्कम टॅक्सच्या रिपोर्टच्या बिलमध्ये आम्ही दोन आठवड्याचा गॅप घेतला होता कारण का आम्हाला क्लॅरिफिकेशन हवे होते हो फायनान्स कडून बिल परत फायनान्सकडे गेलं परत आमच्याकडे आलं त्याच्यामुळे या चर्चा एखादी कमिटी स्थापन होते तेव्हा त्याचा ते रिपोर्ट हा फायनल कधीच नसतो अनेक वेळा देवाणघेवाण पण होते चर्चा बाबा हे होऊ शकतं का नाही होऊ शकत आणि माझं पुन्हा पुन्हा म्हणणं आहे शिक्षण हा विषय अतिशय गंभीर आहे यांचं सरकार त्यांचं सरकार हा विषयच नाही शिक्षणाच्या बाबतीत जो निर्णय असावा तो जे त्यातले तज्ज्ञ आहेत त्यांनी आणि पालकांनी घेतला पाहिजे की तुमची मुलं कुठल्या बोर्डात आहेत काय पालकांचा खूप मोठा रोल असतो त्याच्यात आता माझी मुलं तेवढी लहान नाहीये पण तुम्ही सगळ्यांना चिंतेचा विषय कारण का तुमची मुलं आता शाळेत आहे माझी त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांसाठी हा खूप महत्वाचा विषय आहे म्हणतात की मराठी सक्तीची आहे हिंदी अनिवार्य म्हणजे सक्तीची नाही तर दादा म्हणतात की चौथी पाचवी पर्यंत हिंदी नकोच परस्पर वेगवेगळे मत पाहायला मिळतात होय दिसतच आहे गेले तुमच्याच चॅनलवर आम्ही बघतोय माननीय मुख्यमंत्र्यांचं एक मत आहे आणि माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची मतं वेगळी आहेत त्याच्यामुळे मला असं वाटतं ही पॉलिसी राज्यावर लादायच्या आधी सरकारने पहिला निर्णय घेतला पाहिजे की त्यांचा निर्णय काय निघतो आहे मोर्चा दोन निघतो आहे त्याच्यावर दोन्ही ठाकरे कुटुंब बाळासाहेबांचं तुमच्यावर खूप प्रेम होतं अगदी ठाकरे कुटुंबाची पवार आता कुटुंबा आजही आजही सगळ्या ठाकरे बंधू एकत्र येत आहे कसं पाहता काय भावना आहे पुढे कोणीतरी एकत्र येत असेल तर कुठल्याही चांगल्या कामासाठी तर आपण त्याचं स्वागतच केलं पाहिजे ना अच्छे काम के लिए हमेशा सपने एक दुसरे का साथ अच्छे काम केले हमेशा देणार राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आरोप होतोय एका खासगी कंपनीला आरोप होत असतात या सरकारमध्ये आमची एवढीच विनंती आहे की याची एसआयटी स्थापन व्हावी आणि पारदर्शकपणे इन्क्वायरी व्हावी आणि जर राज्यात अनेक वेळा असं होतं की राज्यात आम्हाला न्याय मिळत नाही मग आम्हाला दिल्लीला जावं लागतं न्याय मागायला त्याच्यामुळे माझी विनम्र विनंती आहे महाराष्ट्र सरकारला की खूप विश्वासाच्या नात्याने लोकांनी तुम्हाला मतदान केलंय भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र व्हावा हे झालं पाहिजे आणि जर कुणावरही असे अन्याय झाले आणि चुकीची कामं झाली तर ताकदीने आम्ही त्याचा विरोध करतो यांनी म्हटलेलं आहे की संविधानामध्ये जो धर्मनिरपेक्ष शब्द आहे त्याच्यावर लोकशाही आहे लोकांना बोलायला अधिकार आहे हो अरुण जेटली जी काय म्हणायची अरुण जेटलींचे शब्द आहेत तुम्ही दाखवणं बंद करा लोक बोलणं बंद करा हिंदू की पाच तारीख मोर्चा आहे संमिलित होऊन घे राष्ट्रपतीच्या चित्रताई वाघ यांनी तुम्हाला उद्देश ट्विट केलं की के बारामतीच्या ताई आपल्या बीडच्या प्रकरणावरून निवडणुकीसाठी बंदोबस्त करणार आहेत का अशा प्रकारची ट्विट आहे मराठी प्रश्न असा आहे शक्तीपीठ हायवेच्या मोठी परिस्थिती आहे एका एका शेतकऱ्यांना कोणाला पंधरा कुठे मिळाले अक्वार एकर जमीन झाली आठ एकर पाच सहा एकर जमीन गेली साधनता विदर्भात आली मराठवाड्यात आलेली आहे कोल्हापूर जिल्ह्यात अडचण असेल भूमिका काय नाही आमची भूमिका अशी आहे की दोन गोष्टी आहेत आपण जर परवाचं वर्तमानपत्र वाचलं असेल कदाचित तुमच्याच वर्तमानपत्रात बसेल की फायनान्स मिनिस्ट्रीने नोट केलेली आहे रेड फ्लॅग केलेले आहेत फायनान्स मिनिस्ट्रीनी जो ह्याच सरकारचा अविभाज्य भाग आहे फायनान्स रिपोर्ट फायनली टू सीएम ना त्या त्यांच्याच माननीय मुख्यमंत्र्यांच्या फायनान्स मिनिस्ट्रीनी रेकमेंडेशन केलेले आहेत की या रस्त्याचा खर्च खूप आहे एफ आर बी एम ऍक्ट हा फायनान्शियल मॅनेजमेंटचा फिस्कल डेफिसिटचा जो ऍक्ट केला तो माननीय या अटल बिहारी वाजपेयीजींनीच केला आणि ह्या हा जो एफ ऍक्ट आहे त्याच्याप्रमाणे फायनान्स मिनिस्ट्रीच्या नोट प्रमाणे हा जर खर्चाचा बोजा आला तर बावीस टक्के पैसे सरकारचे हे फक्त भरण्यातच जातील एक आणि एफ ऍक्ट जो जिथे कॅप केलाय जो अटल बिहारी वाजपेयी साहेबांचा निर्णय त्याच्या बाहेर बजेट जाते त्याच्यामुळे मग हे करायचं का नाही हा निर्णय हा योग्य जो निर्णय असेल तो महाराष्ट्र सरकारने याचा फेर विचार करावा हे फायनान्स मिनिस्ट्री गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचीच नोट आहे मी तुम्हाला नोटमध्ये नोट माझ्याकडे कदाचित तुमच्याकडे आली असेल त्यामुळे जर महाराष्ट्राचं सरकारचं फायनान्स डिपार्टमेंट ऑब्जेक्शन घेत आहे चिंता ही चिंताजनक गोष्ट नाही एक त्यांनी जे लोन घेतले ते साडेसात टक्क्यांनी घ्यायला पाहिजे हडको करून ते साडेआठ टक्के जर स्पेशल प्रोजेक्ट हे साडेसहा टक्क्यांनी होतंय मग ह्याचं साडेआठ टक्क्यांनी का आठ पॉईंट एट फाईव्ह का एट पॉईंट टू सिक्स हे दोन असेल या दोन्हीपैकी एक नंबर आहे त्याचा मग लोन तुम्ही जास्त पैशानी घेताय खर्च जास्त दाखवत आहे लँड अॅक्विशनला प्रचंड विरोध अनेक ठिकाणी आहे प्लस फायनान्स डिपार्टमेंटचं म्हणणं एफ आरबीएम ऍक्ट वर प्रेशर येत आहे सरकारच्या बजेटवर मग एवढ्या सगळ्या गोष्टी जर होत असतील तर चिंताजनक नाही आणि जर त्या कोणालाही त्यांना निधीला मदत करायची असेल तसा पे दुसरा काहीतरी प्रोजेक्ट आणा सगळ्यांची मदत होऊ द्या आणि एक एक तज्ज्ञांचं असं म्हणणं की एक्झिस्टिंग रोड आहेच ऑलरेडी तिथे तो मोठा करा अजून एक पॅरल करायची गरज नाही आणि हे सगळं मी म्हणत नाहीये फक्त त्यातले तज्ञ रिपोर्ट अँड फायनान्स मिनिस्ट्री म्हणते साहजिक आहे ना जर राज्याचं जर घर आपण सगळे घर चालवतो घरात जर असं फ्लॅग केला आईनी की बाबा हा खर्च झाला या महिन्यात आपण कमवतो फक्त पाच हजार आणि खर्च करतोय पंचवीस हजार मग उद्या घराचा दिवाळा निघेल ना इट इज व्हेरी कॉप म्हणजे ह्याला काही रॉकेट सायन्स नाहीच आहे मी काय फायनान्स तज्ञ नाही जर मला कळत आहे तर ते कुणालाही कळायला पाहिजे ने आयकर विभागाशी महिला बालकल्याण विभाग एमओ करणार आहे लाडक्या बहीण योजनेमध्ये ज्या घरचे लोक आयकर दात्या आहेत त्यांना शोधण्यासाठी हा एमओयू असणार मला काय आश्चर्य वाटत नाही आमची सहा महिन्यापूर्वीची भाषण काढून बघा आम्ही हेच तर सांगत होतो या योजनेचं हे काय काय करतील उद्यातली पन्नास साठ टक्के महिला कमी केल्या तरी मला आश्चर्य वाटणार नाही मी ऐकलेलं नाही मी ऐकल्याशिवाय बोलणार नाही